मित्रांनो, मी आता व्हिडिओ बनवायला सुरुवात केलेली आहे. बारशे सत्तावाडी सत्यवाडी होंडावाडी कडे जाणारा हा रस्ता आहे. आपण सत्यवाडी सोडलेली आहे आणि इथून आता आपण जाणार आहोत मला वाटते होंडावाडीला. तर आता कशा पद्धतीने होंडावाडी जायला आणि मित्रांनो तुम्ही बघू शकता वानर, वानर इथे बघू शकता, वानर फुल जंगलमध्ये आपण आलेलो. जंगल की ओ साहेब वानर साहब, जंगल की सवारी करने के लिए हम आए हैं. आणि आज होंडावाडी गाव मी आयुष्यात पहिल्यांदाच होंडावाडी गाव बघायचं मला स्वप्न आहे आणि त्या दृष्टिकोनातून होंडावाडीकडे जाणारा हा रस्ता. आणि किती वेळ लागेल साहेब होंडावाडी यायला? हा, तरी सुद्धा होंडावाडीमध्ये जायला दहा मिनिटं लागतील. आणि होंडावाडीच्या रस्त्याची सुद्धा परिस्थिती काय आहे ते आपण दाखवणार आहोत. बारशेकडे आपण जाणार नाही आहोत, फक्त होंडावाडी बारशे मी पाहिलेला आहे. होंडावाडी गाव मला बघायचं आहे आणि त्या दृष्टिकोनातून होंडावाडी गावाची एक काय बोलतात त्याला, जाण्यासाठी रस्ता आणि होंडावाडी गावाचा एक ब्लॉक बनवावा अशी माझी इच्छा होती. आणि त्या दृष्टिकोनातून आपण हा होंडाकडे जाणारा रस्ता आहे. आणि मला कुठल्याही पक्षावर आज टीका करायची नाही आहे, परंतु मित्रांनो बघा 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 कुठं चाललो होतो आपण. अलिबागमध्ये सुद्धा मित्रांनो अशा पद्धतीचे अजूनपर्यंत ठाकूरवाडे आदिवासी वाडे आहे आणि काय परिस्थिती आहे तुम्ही तुमच्या डोळ्याने बघू शकता. याच्यामध्ये मला काहीही दाखवायची काही आवश्यकता जास्त वाटत नाही.
पोहोचलो
आणि आता आम्ही जवळजवळ होंडावाडीमध्ये आलेलो आहोत आणि होंडावाडी गावाच्या
वेशीवर.
वेशीवर टांगणीवर आम्ही इथे आहोत. आणि त्या दृष्टिकोनातून कशा पद्धतीने होंडावाडी असू शकतो. आणि पहिलाच एक होंडावाडी चालू करताना पहिला लागतो एक छोटासा पूल, छोटीशी पट्टी. आणि त्या दृष्टिकोनातून होंडावाडीच्या सुरुवातीलाच आपल्याला हा पाहायला मिळतोय छोटासा सिमेंटचा रस्ता. आणि न भूतो न भविष्य हा मी पाहिलेला होंडावाडीतला गाव. चल जाऊ दे पूर्ण होंडावाडीमध्ये, मला बघायचं होंडावाडी पूर्ण. तर मित्रांनो ही आहे होंडावाडी आणि होंडावाडी गावाची परिस्थिती काय आहे ते आपण समजणार आहोत. एवढ्या वर्षी मी ऐकून होतो होंडावाडी गाव. आज होंडावाडी गावामध्ये भले लोक कामाधंद्याला गेले असल्याने रस्ता बंद असू शकतात आणि इथे सगळ्यांच्या अंगणामध्ये तुम्ही बघू शकता ही आहे आपली होंडावाडी. होंडावाडी गावाची परिस्थिती आणि होंडावाडी गाव मी ऐकून होतो. आलो गे आलो गे. आणि कुत्रे मागा लागलेले आहेत Atish Gaikwad च्या. कुठं आहे आहे पुढे संपल कसा नाही संपणार.
संपला तो.
तर मित्रांनो हे अशा पद्धतीने होंडावाडी गाव आहे आणि ह्या होंडावाडी गावाच्या आसपास पुढे गे तिकडं संपूर्ण गाव मी तुम्हाला दाखवतोय. जास्त मला दाखवायची काय आवश्यकता वाटत नाही, परंतु गाड्यांना जायला रस्ते कुस्ते नसल्याकारणाने मित्र थोडेसे मला भडकत आहेत आणि हा सीन बघण्यासाठीच मी इथं आलेलो आहे. आणि इथे होतोय होंडावाडीचा अंत. तर मित्रांनो, हे होंडावाडी आपल्या अलिबाग तालुक्यातील हा होंडावाडी गाव आणि त्या दृष्टिकोनातून मयूर, मी लाईव्हमध्ये एखाद्या व्हिडिओला असा फ्रंट कॅमेरा नाही यूज करू शकत ना?
म्हणजे
आता बघ, फ्रंट मला करायचं आहे तर नाही जमू शकत ना?
नाही.
तर मित्रांनो, माझा फक्त आवाज तुम्हाला ऐकू येऊ शकतो आणि जास्त काय आवश्यकता वाटत नाही. तुम्ही बघितलेली आहेत वाडी, मी इथंच थांबतो आणि थोडीशी तुम्हाला परिस्थिती होंडावाडीची दाखवलेली आहे.